हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर इथे सरस्वतीला बघू शकता काय करते, दाखवते तुम्हाला. इकडे बघा सरस्वती काय करते, दाखवते तुम्हाला. <laughs> तोंड वाचून बघते काय करते, खेळते वाटते ती. इकडे बघा
मी तुम्हाला मस्त असं घर करणार दाखवणार,
घर करते. बनव बनव घर.
नंतर तुम्हाला दाखवणार. हा मस्त मी बनवणार.
हा इकडे हे बघा कसे झाले सरस्वती,
हा माहिती नाही,
काय झाले याला. इकडे
ते असं सूत बांधलं ना ते पण गेलं.
असं तोडून टाकू त्याला, सुकून गेले ना, सुकून गेले मस्त असे. त्याला कळाय पण झाले बघ सरस्वती. पाहिजे असेल तर तोडून घे सरस्वती, मस्त असे झाले. तुला गजरा पाहिजे का?
हो.
मग ह्या कळ्या तोड ना, हे असे मस्त आहेत. एक एक लहानच गजरा होऊन जाईल. लादी घेऊन आले आणि घर बनवते. कसं बघू. मिरची पण सरस्वती भाजली बघा,
हा अरे वा, मी त्यांना बघितलेलंच नाही.
मस्त असे मिरची भाजली बघा, कोवळी कोवळी ना.
हा
दोन आहेत बुढे, तिकडनं एक लहानसं एक इथे.
आणि ह्या बघा ना इकडे,
आता बघितली ते मिरची मी, मस्त असे ना,
हा ते एवढे आहेत. हा
कोवळ्या कोवळ्या आताच भाजतात ते ना.
हा
आणि इथे एक लहानशी पपई दोन आहेत, हे बघा, एक इकडे एक इकडे. आणि इथे पण लहानशी मिरची आहे, त्याला काहीच नाही ना.
कुठे?
हे मिरची बघ पपई जवळ आहे.
हा त्याला आता येत. हे बघा छोटे छोटे आहेत.
कुठे? हा त्याला पण आले ना कळ्या वगैरे फुलं. तर हे मिरची मस्त असे भाजले. कोंबडी शेवणं बसलेले होती, ती बाहेर निघले बघा कशी फिरते. मला तर जाम घाबरवत आहे कोंबडींना. इथे इथे फुलं थंडीमुळे वाटते हे सीना सरस्वती. काल काल मी कालच वाटते दोन घेतले, केसाला लावले होते. एक मस्त असे फुलं. आणि हा कढीपत्ता आहे.
सेदमुडी आहेत. घर बनवते सरस्वती, घर बनवते. आणि हे काय आहे ते हे मला पण नाही माहिती. हे बघा कसं दिसते, काय आहेत तर मला नाही माहिती. ते द्राक्षीसारखे वाटतात. काय आहेत सरस्वती, काय आहे हे?
हे असं ते असं काय असं राहतात माहिती नाही. ते आम्ही थोडं फोडून बघितलेलं तर फुटतात पण. हे बघा फुलं पण आलेलं आहे त्यांना, दिसले का?
हम्म. काय आहेत तर मला पण माहिती नाही ते.
हे बघा खालती पण इकडे त्या फुलेलंच नाही मिळत इकडे.
हम्म. तर मी बाहेर आलेत, सरस्वती इकडे खेळते तिला बघायला. तर सरस्वती इथे घर बनवते मस्त असे <laughs> घर बनवते सरस्वती, इकडे येऊन खेळते. हे भेंडीच्या मला तोडायला लागेल सरस्वती, पाला पण जाम पडतो. इकडे कपडे फिपडे काढून टाकले जुने जुने. ते गोणीमध्ये तिची खेळणी आहे ती बाजूला काढून ठेवले भरून आणि दाखवते. तर मी आज कपडे धुवायला जाणार होते, नाही जे केले. सरस्वती बोलते मी पण येणार, तर मी गेले नाही. भूक लागले, काहीतरी आता बनवू. भाजी सोचते, विचार करते भाजी बनवायला. बनवते काहीतरी. सरस्वती खेळते तोपर्यंत मी काहीतरी बनवते. आणि इथे सरस्वतीच्या पप्पा पण बसले. तर इथे मी आले घरामध्ये, अंडी घेते. इथे मी अंडी घेतले विचार तर तीन अंडी घेतले आणि मी आता बाफवत ठेवते, त्याला शिजत करते.
तर मी अंडी शिजत केले आणि बाहेर आले. एक मी परत घेऊन जाते, मला वाटते कमी पडेल, तर एक मी परत असे टाकते चार करून. इथे मी चार करून असे टाकले, बस तेवढे. तर मी इथे कापून घेतले टमाटर आणि कांदा असे, मिरची, टमाटर, कांदा, मिरची. कांदा मस्त असे लहान कापून घेतले आणि इथे अंडी घेऊन आले. गरम होते म्हणून मी पाण्यामध्ये टाकले, थंड पाण्यामध्ये. ते साफ करून घेते मी, त्याचे साल काढून घेते असं. तर हे आता मी साफ करून घेते, मस्त असे साफ करून घेतले. तर आता चालेल किचनकडे. सरस्वती हे घे, मी हे मिरची घेते, हे अंडी घे. चल किचनकडे जाऊ. मस्त असे इथे मस्त असे मी टाकले. मस्त असे फ्राय झाले, बघू शकता. तर इथे मी तव्यावरती काढून ठेवले, बघू शकता. आणि कढीपत्ता टाकून देते, जाम घाबरवते मला. कढीपत्ता टाकून दिले, कांदा टाकते त्याच्यामध्ये. इथे कांदा आणि मिरची टाकून घेतले मी तेलामध्ये मस्त असे. तेल वाटतं जास्त झाले, असू दे. मस्त असे घेते पलटून मी भाजून. लहान कांदा कापले मी असे.
तर असे मी अंड्याला असे कापून घेतले थोडे थोडेसे मस्त असे. त्याच्यामध्ये मी आता टमाटर टाकून घेते. जास्त काही कांदा पेटवत नाही मी, टमाटर टाकून घेते. त्याला पलटून असे मस्त घेते. हळदी टाकून घेते त्याच्यामध्ये मी थोडी. त्याच्यामध्ये आता मी मीठ टाकून घेते आणि गरम मसाला टाकून घेते. चिकन मसाला टाकते मी त्याच्यामध्ये. असे मस्त असे लहान केले मी ते चिरून चिरून टमाटर, मीठ वगैरे टाकले, हळदी आणि आणि मसाला पण टाकून घेतले. मस्त असे पलटून घेते, पलटून घेते. वाव, मस्त सुगंध येतो. आणि हे अंडे आहेत त्याच्यामध्ये मी सोडते आता, असे पलटून घेते त्याला पण मी मस्त असे. गॅस कमी करते आणि त्याच्यावरती मी आता झापण देऊन ठेवते. मी असे झापण दिले त्याच्यावरती मस्त. तर आता मी काढते ते झापण आणि कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकून देते. जाम गरम झाले असे कोथिंबीर.
मस्त असे खुशबू येते, वास मस्त येतो त्याच्या भाजीचा. परत पाच मिनिटं मी झाकून ठेवते असे. आणि इकडे माझी भाजी बनली, तोपर्यंत सरस्वती बघा परत इथे येऊन खेळते. <laughs> घर बघा कसं बनवले, सकाळपासून लागले ती इकडे खेळायला. हे कपडे वाटते ने, कपडे बघा कसे सुकत केले सरस्वतीने, घर बनवले. आणि ते काय
हा विहीर होती.
विहीर का?
हा, त्या कपडे धुतले का ते असे वाईट वाईट झाले पाणी.
<laughs> कपडे धुतले विहिरीमध्ये, हे बघा विहिरीमध्ये कपडे धुतले आणि ते पाणी फेकून देते तिकडे. कपडे धुवून टाकले, वा मस्त. <laughs>
इकडे पण बघा.
इकडे सुकत केले बघा खुर्ची. चला नाश्ता करा आता, भाजी झाली बनून, शाळेला जायला तयारी करा.
चल.
सरस्वतीला नाश्त्याला बनवते. तर आता सरस्वतीला देते नाश्ता करायला. तर सरस्वतीची तयारी करते मी. Bye bye.